त्याला घेऊन जाणार आहोत. त्यामुळं या ठिकाणावरून ते निघून जाण्याचा प्रयत्न करत आहे. त्याला अजिबात चालता येत नाही, हे सर्वप्रथम मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवतो.
मित्रांनो, आज जो तुम्ही व्हिडिओ पाहणार आहे ते तुमच्या आयुष्यात नक्कीच काहीतरी शिकून जाणार असेल. तर मित्रांनो, हे व्यक्ती जे आहे ते Pandharpur शहरात बेवारस अवस्थेत व कपडे नसलेल्या अवस्थेत उपविभागीय पोलीस अधीक्षक कार्यालय Pandharpur या ठिकाणी बेवारस अवस्थेत आपल्याला सापडलं. तर त्यांची माहिती घेतल्यानंतर अशी गोष्ट समजली की एकेकाळी आपल्याकडं धन दौलत पैसा संपत्ती काही असू दे, पण ज्यावेळेस काळ आणि वेळ बदलते त्यावेळेस हे सर्व आपल्या काहीच कामी नसतं आणि आपल्यावर अशी वेळ येऊ शकते. तर मित्रांनो, ह्या व्यक्तीबद्दल सांगणे म्हणजेच दीपक मधुकर चौकटे असं ते आपलं नाव सांगत आहे, गाव माढा सांगत आहे आणि एकेकाळी स्वतःचं हॉटेल होतं आणि हॉटेलमध्ये स्वतःच काम करत होते आणि छान असं छोटंसं हॉटेल ते चालवत होते. तर एकेकाळी स्वतःचं हॉटेल चालवणारे, स्वतः हॉटेल काम करणारे ही वेळ का आली असेल? पूर्ण व्हिडिओ बघा आणि लक्षात येईल तुमच्या नेमकं काय विषय झाला असेल.
तर नमस्कार मित्रांनो, आश्रमला चाललो होतो आणि आश्रमला जात असताना या ठिकाणी एक बेवारस मनोरुग्ण निदर्शनास आलं. बेवारस आहे, मनोरुग्ण आहे आणि अपंग सुद्धा आहे. तर मित्रांनो, कालच कार्तिकी एकादशी झाली आणि एकादशी झाल्यानंतर Pandharpur आत अशा प्रकारे बेवारस मनोरुग्ण आढळायची सुरुवात होते. त्याचप्रमाणे हे आपलं गादेगावला जाणारा रोड आश्रमकडे आणि हा जाणारा Pandharpur चा सिटीत जाणारा रोड, आणि या ठिकाणी हे भाऊ बेवारस अवस्थेत आपलं आयुष्य जगत आहे, अपंग आहे, अंगावर कपडे सुद्धा नाही आहेत. तर ह्यांना आधार देण्याची गरज आहे, हे नक्कीच निष्पन्न या ठिकाणी होतंय. तर रिक्षा बोलवलेली आहे, कारण काय होतंय, वारी कालावधीमध्ये बॅरिकेड वगैरे असतात, फोर व्हीलर गाडी काढता येत नाही. तर आपण या ठिकाणी आपली अशी गाडी घेऊन या ठिकाणी आलेलो आहोत, आश्रमला चाललेलो. पण आता रिक्षा बोलवली, रिक्षा येत आहे आणि रिक्षा आल्यानंतर या भावाला रिक्षात बसू आणि आश्रमला घेऊन जाऊ. आणि जे आपलं ब्रीदवाक्य आहे, सामाजिक संस्थेचा माणूस म्हणून एक हात मदतीचा, तर एकेकाळी रोडवर कचऱ्यात बेवारस अवस्थेत आपलं आयुष्य जगणाऱ्या निराधार, अनाथ, बेघर, बेवारस, मनोरुग्ण, अपंग, अंध, मतिमंद या सर्व कॅटेगरीतल्या लोकांना आपण सांभाळतो आणि त्यातलाच हा विषय आहे. तर नक्कीच रिक्षा येते आहे, त्या भावाला घेऊन आश्रमला जाऊ. व्हिडिओ कंटिन्यू वॉच करा मित्रांनो. चॅनलला नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, त्याला कळलंय की आपण त्याचं रेस्क्यू करत आहोत, त्याला घेऊन जाणार आहोत, त्यामुळं या ठिकाणावरून ते निघून जाण्याचा प्रयत्न करत आहे. त्याला अजिबात चालता येत नाही, हे सर्वप्रथम मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवतो. जाऊ की, रिक्षा यायला लागली, पाच मिनिटं थांबा की,
साधं आणा म्हणलं पाणी, मग उलटी व्हायची का तर शाणी.
सावलीला बसा जाऊ आपण, थांबा.
साधं पाणी आणा बाटली.
आली रिक्षा आली, थांबा जाऊ. तर पळून निघून जायचा प्रयत्न आहे, कारण त्यांना ही गोष्ट कळली की आपण त्यांचा रेस्क्यू करतोय.
चंद्रभागेचं पाणी आहे ती. हा नको बाटली आणतो मी, थांबा. या भाऊंनी आता निघून जाण्याचा प्रयत्न केला होता, त्यांना सांगून बोलून या ठिकाणी परत बसवले, पण त्यांनी सतत हातात बाटली घेऊन रोडला पाणी मागत होते. तर रोडच्या कडाला कशी अवस्था असते बघा. दानशूर व्यक्ती पण बरेच आहेत, पण न देणारे सुद्धा बरेच आहेत. तर बऱ्याच लोकांना त्यांनी पाणी मागितलं, मी समोर मी बघतोय बरं का, पण कोणी सुद्धा पाण्याचा घोट त्यांना दिला नाही. कंटिन्यू मी रिक्षा यायला लागली, रिक्षा लांब आहे, ट्रॅफिक आहे Pandharpur आत, कारण वारीनंतर परतीचा प्रवास चालू आहे. बऱ्याच जणाला अडवून पाणी मागत आहे, पण पाणी कोण देत नाही. तर अशी रोडच्या कडाला ह्या मनोरुग्णांची अवस्था होती आणि खरं आधाराची गरज ह्याच लोकांना हे या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगणार आहे. व्हिडिओ कंटिन्यू वॉच करा मित्रांनो. चला उठा, उठा लवकर, उठा लवकर, चला. मला कधी करू उठा लवकर. वर बघा. तर मित्रांनो आता डायरेक्ट त्याला आपण घेऊन आपल्या आश्रममध्ये जाऊया. स्वच्छ करण्याची गरज आहे, स्वच्छ वगैरे करून झालं तर त्यांची घरची माहिती काय इथे नक्कीच बघू. पुढे कंटिन्यू वॉच करा. Being human Pandharpur Anathashram जे गादेगावमध्ये साहित्य आहे, रोडवरील निराधार, अनाथ, बेघर, बेवारस, मनोरुग्ण, अंध, अपंग, मतिमंद या सर्व लोकांना आपण आपल्या आश्रममध्ये घेतोय. कारण रोडवरची जी निराधार आहेत, कचऱ्यात आपलं आयुष्य जगतात, त्यांना कोणीच आश्रममध्ये घेत नाही. पण हे कार्य आपण करतोय, हे फक्त तुमच्या सहकार्यामुळे, तुमच्या सपोर्टमुळे शक्य होतंय. व्हिडिओ कंटिन्यू वॉच करा, डायरेक्ट आश्रममध्ये भेटू. तर मित्रांनो आपल्या मित्राच्या रिक्षामध्ये त्यांना आश्रमला आपण पाठवत आहोत, कारण वारी कालावधीमध्ये फोर व्हीलर गाड्या अडचण येते. वळवा. ओके, टाटा, गुड बाय, गया. तर चला मित्रांनो आश्रमला जाऊन पुढचा व्हिडिओ तुम्हाला दाखवतो. मित्रांनो आश्रमला आलोय आपण, तर या भाऊला आतमध्ये घेऊया आता. या सावकाश सावकाश सावकाश, हात लावा या.
कुठल्या काढतो
बसा बसा, इथंच बसा, कपडे बदलू पहिले. आलोय आपण आणि त्यांच्या हातात पायात त्यांनी अशा काड्या आणि बिड्या काय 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 बांधले ते अगोदर काढून घेऊया. कसं झाले बांधले,
मग आता काय ते प्लॅस्टिकचं मग काय करता?
कशाला बांधायचं,
उन्हाने ह्याने त्याने उगं पसलं नाही तर उगं सावकाश यायला कधीतरी द्यायचं कापून.
कुठं कुठं बांधले?
उन्हाने ह्याने त्याने जादा ऊन पाऊस. आता तर तुम्हाला सांगितलं पावसाने तिकडे इकडे येत आणि शांत बसावं लागते.
होय
तेव्हा थोडंसं देखील बाकी
होय. हम्म.
तिकडे बी वातावरण खराब, इकडे बी वातावरण खराब, लांब पडतं.
तर मित्रांनो हो का, हे निघल असं मला वाटत नाही.
राहून नाही निघणार, नाही निघणार.
काढतो काढतो थांबा.
देवाचं इकडचं पितळचं आहे.
अहो देव काय म्हणत नाही, हाडाचा भुगा करून घे म्हणून.
नाही निघणार.
इसुबाई
वाकडे हात हात वाकडाय
थांबा, मी काढतो. इसुबाई
बघा, दमाने निघला का? दमाने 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 ह्याच न्यायचं
मी काढतो काढतो, गडबड करू नका, मी काढतो सगळं.
काढा तुम्हाला काय काय नाही काय ते केस इथे बघा, गाडी इथे बघा. नाही निघायचं काय निघायचं निघायचं निघाल कधीतरी. जाऊन द्या जाऊन द्या, कधीतरी निघाल.
नाही निघत,
नाही निघत ते हातच वाकडा आहे.
त्याला निघा नाही ते हातातलं, त्याला पकडणं आपण नंतर काढूया, पण अगोदर स्वच्छता करून घेऊया.
नंतर ना काहीतरी घ्या आहे तसं आहे एवढं स्वच्छ.
घ्या मशीन घेऊ. तर मित्रांनो केसात बरीच अशी घाण आहे यांच्या.
नंतर ना ह्या काय तुम्हाला
ती घरी चालले होते.
मशीन चालू नाही.
घरी चाललो होतो, घरी चाललो होतो.
तोंडाला गप कर जरा.
तुला कसं वाटतं चांगलं तुम्ही मला तर म्हणत नाही कुठं म्हणू का मारतो नाव.
कानात त्यांनी तार घातली, तार हो का, तार आहे कानात.
गाड्या
सायलेंट कर मोबाईल.
गाड्या म्हणजे दोघांना मग काय झाला तू.
तर मित्रांनो व्हिडिओ कंटिन्यू वॉच करा. यांची आज आंघोळ वगैरे मी घालणार आहे यांना, तोपर्यंत व्हिडिओ कंटिन्यू वॉच करा. तर मित्रांनो हंड्रेड पर्सेंट प्रोटेक्शन, जाहिरात करत नाही बरं का, पण साबण आपण हेच वापरतो. कसं वाटतंय आता? भारी वाटतंय का नाही? आंघोळ करायची रोज रोज. डोळं उघडू नका, डोळं उघडू नका,
एक राजा एक
अर्धा बी उघडू नका, डोळाच उघडू नका.
नाही जम.
तर मित्रांनो आता आंघोळीची सुरुवात आहे. पूर्ण आंघोळ दाखवणे शक्य नाही, तर आंघोळ घालून झाल्यावर तुम्हाला कपडे बदलताना व्हिडिओ दाखवतो. तर व्हिडिओ कंटिन्यू वॉच करा मित्रांनो. ते छानपैकी झालेले आहे, बरमुडा घातलाय आणि आता टी शर्ट वगैरे घालूया त्यामुळे. हा घाला.
अवतार अवतार बदलला लगेच.
थांब थांब, येऊ दे इकडे.
अंघोळ काय
बस इकडे बस बस बस
इकडं
इकडे बस इकडे इकडे सोप बस.
वडा हात वर हात वर वाढ बराबर हात
तुमचा हात गोण्यात नाही, त्यामुळं मागं पुढं होते. काय भानगड झाली
काय येऊ का
मित्रांनो? पावडर लावा,
लावा बरं
लावाय तुमच्या हातात लावा. हा हा चमकलं गडी. बस का, अजून देऊ का?
काय
बर,
बस.
जाहिरात करत नाही बरं का, पण ब्रँड आहे. हा नाही तर गंध सुद्धा लावूया.
गंध लावू द्या, पांडुरंगाचं दर्शन घेऊ द्या.
बघा वर.
बरेच बरेच वर्षात आंघोळ झाली.
होय, बघा, चला या देवाचं दर्शन घ्या. आश्रममध्ये आधाराची तर खूप गरज होती त्यांना.
इथंच ना.
मग या पांडुरंग माऊली येत आहे ती कुठनं उभरून दर्शन घेताय, बसून घेताय?
अच्छा.
घ्या इथनं दर्शन. रामकृष्ण हरी, रामकृष्ण.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण.
या इकडं आता मित्रांनो, व्हिडिओ कंटिन्यू वॉच करा. आता आपण खूप महत्वाची माहिती म्हणजेच त्यांचं नाव, त्यांचं गाव त्यांना आता विचारणार आहोत आणि त्यांना एक वॉकर सुद्धा आपण गिफ्ट देतोय आपल्या आश्रमच्या वतीने. तर त्यांना चालायला थोडं सोपं पडेल यासाठी त्यांना वॉकर इथं देतोय. आणि आता महत्वाचा विषय काही आहे इकडं, आता रेस्क्यू केल्यापासून आपण त्यांना त्यांचं नावही विचारलं नाही आणि त्यांचं गावही विचारलं नाही. तर आता त्यांना त्यांचं नाव आणि त्यांचं गाव विचारूया, ते कुठले आहेत, बसावं, हरवलेत का, घरचा शोध लागतोय का, नवनाथ भाऊ गिरीसारखे यांच्या पण घरचे यांना शोधत येतील का, वर बसा.
खाली खाली
या सर्व गोष्टीची माहिती आपण तुम्हाला देतोय. व्हिडिओ आता महत्वाचा भाग आलेला आहे, या महत्वाच्या भागाला आवर्जून बघा. आणि यांच्या कोण मिसिंग वाटत असेल, तुमच्या घरातलं कोण नातेवाईकातलं मित्रपरिवारातलं कोण हरवलं असेल, सेम यांच्यासारखं दिसत असेल तर व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, कारण नवनाथ भाऊ गिरीसारखा यांचाही घराचा शोध लागू शकतो मित्रांनो. तर मित्रांनो आता सर्वप्रथम ह्या भाऊंचा अवतार बदललेला आहे, पाहू शकता तुम्ही.
करणार काय करायचं? हा, पद्मावती दादा जाधव पद्मावती.
आणि आता भाऊ एकदम आणताना कसं होते आणि भाऊ आता कसे आहेत तुम्ही पाहू शकता. बदल हा चांगला घडलेला आहे. तर दादा तुमचं नाव सांगा.
चौकटे मधुकर दीपक.
चौकटे मधुकर दीपक.
हा, इयत्ता.
मधुकरच नाव आहे काय?
हा, दीपक मधुकर चौकटे, इयत्ता आठवी.
दीपक मधुकर चौकटे, इयत्ता आठवी, मुक्काम पोस्ट.
हा, इयत्ता आठवी. आठवी, Pandharpur.
एवढं घर कुठं आहे तुमचं? जन्म कुठं झाला
म्हणजे थोडक्यात नाव कळतं पण तिथे त्यांच्याच
तुमचं? जन्मस्थळ कुठं आहे?
अजूनच्या इथंच म्हणजे पन्नासला काहीतरी पूर्ण झाल्यानंतर Pandharpur च म्हणजे.
गाव तुमचं कुठलं आहे? गाव Pandharpur मध्ये तुम्ही मला सापडलाय, पण तुमच्या आई वडिलांचं घर कुठं आहे?
हा, कानापुरी. अच्छा, कानापुरी चौकट, शारदा चौकट दक्षिण तिकडं पलीकडच्या बाजूला, अलीकडच्या बाजूला पाटील पाटील विषय यांच्यात काहीतरी भाडे ना पूर्ण पन्नास पन्नासला तिकडं पलीकडच्या बाजूला आहे ना.
कुठं आलं? कानापुरी. जिल्हा कुठला आहे त्याला? जिल्हा कुठला? बर मित्रांनो, अबनॉर्मल बोलत आहे, मनोरुग्ण आहे हे तर निष्पन्न झालं.
ऐका की इकडं जरा पूर्ण बी ऐकत नाही तुम्ही.
बरं बोला,
काय पलीकडच्या बाजूला भाऊ भाऊ म्हणतात रणजित साहेब प्रताप साहेब आहेत ना, त्यांच्यात पूर्ण झाल्यानंतर नामदेव शिल्प म्हणून पन्नास कट केलेला त्यांनी.
जात कुठली आहे तुमची म्हणला तुम्ही?
नामदेव शिल्प. हां, नामदेव शिल्प.
नामदेव शिंपी. मग तुम्ही माधवगिरी मागता म्हणजे तुम्ही गोसावी आहे.
हॉटेलमधलं काहीतरी ओव्हर द्यायचं, पाच द्यायचे आणि दोनचा द्यायचा काय.
काम काय करत होता तुम्ही? काम काय करत होता तुम्ही?
हॉटेलमध्येच बशा बिशा जायची भाऊ भाऊ म्हणून पंच्याण्णव फूट बदल.
होय, हॉटेलमध्ये काम करत होता का?
हां, पंच्याण्णव भाऊ पांडुरंग आबासाहेबचे मुलं.
कोणाचं होतं हॉटेल? बर. तर मित्रांनो, ही जी माहिती देत आहेत यातलं एकच माहिती खूप महत्त्वाची आहे.
हम्म. रणजित साहेब, प्रताप साहेब इकडं अलीकडं ना
नाव काय म्हणलं तुमचं?
चौकटी मध्ये करते Pandharpur.
दीपक मधुकर चौकटे असं यांचं नाव आहे.
हम्म.
जर घरचा पत्ता लागला तर चांगली गोष्ट आहे. आश्रममध्ये आधार दिलेला आहे. आपल्या आश्रमच्या नियमाप्रमाणे सर्वप्रथम
ऐका माझं माझं मी पण तुम्हाला पद्धतशीर सांगतो. पलीकडची बाजू आहे ना, पलीकडची लेंगरे साहेबांच्या बाजूची पलीकडची बाजू Pandharpur इथंच मी असं काहीतरी देतात तुम्ही.
बरं ठीक आहे ठीक आहे. तर आपल्या नियमाप्रमाणे सर्वप्रथम घरचा शोध घेणे, घरचा शोध लागत नसेल तर पोलीस व्हेरिफिकेशन करून कायमस्वरूपी आधार आपल्या आश्रममध्ये देणे.
आणि अलीकडची बाजू आहे ना लांब जात. हम्म. हम्म.
तर व्हिडिओ कंटिन्यू बघितल्याबद्दल मनपूर्वक आभार व धन्यवाद.
नामदेव शिंपी कायमला. हम्म. म्हणजे आठवी शाळा झालेली, लिहायला वाचायला येत.
दीपक मधुकर चौकटे नाव सांगितलेलं आहे, नाव नामदेव शिंपी जात सांगत आहेत.
हां.
एवढीच आपल्याकडे माहिती आहे यांची.
आता हे समोर आई वडिलांची पुण्याई कशी.
आणि हे मनोरुग्ण आहेत, हे तर निश मनोरुग्ण आहेत आणि नव्वद टक्के अपंगत्व आहे, चालता येत नाही.
हम्म.
तर मित्रांनो, अशाच गरजूंना आधार द्यायचं आपलं काम आहे. चॅनलला नवीन असेल तर कृपया करून चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आपलं समाजकार्य जिवंत ठेवण्याचं एकमेव साधन म्हणजे आपलं यूट्यूब चॅनल आहे आणि तुम्ही आहात. विनंती आहे, चॅनल सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र व मानाचा रामकृष्ण हरी.